आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाची मोर्चेबांधणीला सुरुवात. खालापूर तालुक्यात शिवसंवाद बैठकांचा शुभारंभ. आत्ताच लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. पुढच्या काही महिन्यातच विधानसभा निवडणुकांना सामोरे जायचे आहे. याकरता शिवसेना ठाकरे गटाकडून कर्जत खालापूर तालुक्यात शिवसंवाद बैठकांचा शुभारंभ झाला असून ठाकरे गटाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला कर्जत खालापूर तालुक्यात मोठा मताधिक्य मिळाला असून पुढेही हे झंझावाती वादळ असेच राहावे याकरता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. आज खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायतमधून सुरुवात करून पुढे वळवळ, सावरोली, कुंभिवली, माडप, पौद, नडोदे आणि निगडोली ग्रामपंचायत यांना भेट देत शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसंवाद दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख उमेश गावण, सहसंपर्क प्रमुख भरत देशमुख, जिल्हा सल्लागार गजानन पाटगे, महिला आघाडी प्रमुख अनिता पाटील, संचिता बारट, युवासेना पदाधिकारी प्रशांत खांडेकर, निखिल पाटील, महेश पाटील, प्रणाल लाले, विवेक पाटगे, राजेश मेहतर, गुरुदत्त घोसाळकर, लक्ष्मण घोसाळकर, प्रफुल्ल घोसाळकर, सचिन चोगले आणि शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसंवाद गाव बैठक दौरा आजचा सोळावा दिवस आहे. आपण गेले सोळा दिवस कळंब जिल्हा परिषदमधून हा दौरा सुरू झाला. कर्जत तालुक्यातल्या छप्पन्न ग्रामपंचायत पुऱ्या झाल्यानंतर खालापूर तालुक्यातील कालच कलोते पंचायत समितीपासून हा दौरा नावडणे ग्रामपंचायतमधून सुरू झाला आणि आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सावरोली पंचायत समितीमधून तांबाटीपासून हा दौरा सुरू झाला. आज सावरोली ग्रामपंचायतमध्ये आपण या ठिकाणी आलो आहे. आपले सगळ्यात पत्रकार बंधूचे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सगळ्याच्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. छप्पन्न ग्रामपंचायतचा दौरा केल्यानंतर खालापूर तालुक्यातला आले असताना टोटल या बासष्ट ग्रामपंचायत आज पूर्ण झाल्या. बासष्ट ग्रामपंचायत या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ज्येष्ठ शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, या प्रत्येकाशी संवाद साधता आला. प्रत्येक गावातला शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख, शाखा संघटक असेल, गटप्रमुख असेल, बूथप्रमुख असेल, प्रत्येकाची चर्चा करता आली. ज्येष्ठ शिवसैनिकांकडून मार्गदर्शन त्या ठिकाणी घेता आलं. युवा सैनिकांचा काही अनुभव त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद, म्हणजे ज्या ग्रामपंचायतमध्ये गेलो त्यांनी सांगितले, नितीन सावंत तू उमेदवार नाही तर विधानसभेला मी उमेदवार आहे. ही भावना प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या मनामध्ये आज आहे आणि हेच दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये जे प्रेम कमवलं असेल तर हेच प्रेम आणि आशीर्वाद सर्वसामान्य जनतेने दिले आणि त्याचंच रूपांतर या लोकसभेला आपण अठरा हजार मताचा त्या ठिकाणी लीड घेऊ शकलो. आणि त्यासाठी ज्या ग्रामपंचायतमधील ज्या गावातल्या आडी वाडी वस्तीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत घेतली, जे कष्ट घेतले, त्यातून तो लीड भेटला होता. म्हणून त्यांचे आभार पण त्या शिवसंवाद गाव बैठक दौऱ्याच्या निमित्ताने मानायचे होते. संघटनेची येणाऱ्या विधानसभेला आपल्याला काय काम करायला लागेल त्याचं नियोजन करण्याची बैठक होती. आणि हे आज बैठक झाल्यानंतर जुलैमध्ये परत प्रत्येक गावात अजून एकदा प्रत्येक गावात दौरा आहे, संवाद आहे, प्रत्येक त्यावेळेला तुम्हाला प्रत्येकाला बोलवलं जाईल. आता फक्त आपण गावात जाऊन संघटनेची माहिती, त्याबद्दल चर्चा, येणाऱ्या दिवसामध्ये शाखा ओपनिंगचा गाववाडी वाडीचा कार्यक्रम आहे, त्यावेळी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलं जाईल. असं सहकार्य आपलं सर्वांचंच नेहमीच राहो. आपल्याला काय जर विचारायचं तर तुम्ही त्याचा विचारा, त्याचं उत्तर आपल्याला देण्यात येईल.